मी आकांक्षा, स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलवर. आज मी आले आहे एका खास ठिकाणी, ते म्हणजे trimandir. khed-shivapur जवळील varve या ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे. माझा प्रवास सुरू होतो शिरवळ मार्गे नीरा नदी पार करत आणि काहीच वेळात एका दरीसारख्या खोल शांततेत उभं असलेलं trimandir. कसलं भारी असतं ना जेव्हा मंदिर आपल्याकडे पाहतंय असं वाटतं. पाय त्या पवित्र उंबरठ्यावर टाकतो आणि जाणवतं, हे फक्त एक वास्तू नाही, ही एक अनुभूती आहे. प्रत्येक पायरीवर काहीसं मागे टाकत होते धावपळ, चिंता, विचार आणि जवळ करत होते निव्वळ शांतता. त्रिमंदिराचं वास्तुरूप म्हणजे सौंदर्य आणि सात्विकतेचं मिलन. इथं दगडात सुद्धा भक्ती ओतलेली वाटते. इथे आल्यावर मनाला खूप शांती वाटली. वातावरण इतकं शांत आहे की अगदी ध्यान लावावं असं वाटलं. मंदिरात स्वच्छता, शिस्त आणि भक्तिमय वातावरण पाहून खूप चांगलं वाटलं. मंदिराभोवतीची ही हिरवळ आणि मधून वाहणारं पाणी, जणू निसर्गसुद्धा इथे ध्यानस्थ आहे असं वाटलं. इथे प्रत्येक बाजू वेगळी वाट दाखवते. एकीकडे निसर्ग, दुसरीकडे भक्ती, पण दोन्ही नेणारे एका शांततेकडे. मंदिराच्या गाभाऱ्यात पाऊल टाकतो आणि क्षणात सगळं थांबून जातं. श्वास, विचार आणि काळसुद्धा. आतमध्ये गेल्यावर प्रथम बाप्पाचं दर्शन, मग शिवभक्तीचं दर्शन, त्यानंतर महावीरांची शांती आणि मुख्य स्वामींचं तेजस्वी अस्तित्व. प्रत्येक दर्शन हृदयात साठवत गेले. मंदिराच्या बाजूने फिरताना नजरेत भरतं ते कोरीव सौंदर्य, खांबावरचं नाजूक नक्षीकाम, वेलबुट्या आणि भिंतींवरची प्रत्येक रेष. जणू प्रत्येक दगड भक्तीची कहाणी सांगतोय असं वाटू लागलं. हे केवळ बांधकाम नाही, ही एक अनुभूती आहे. हे मंदिर केवळ भक्तांसाठी नाही, लहान मुलांपासून ते वडीलधाऱ्या मंडळींसाठीही उत्तम सोयी उपलब्ध आहेत. खाली खेळण्यासाठीही खूप छान सुविधा उपलब्ध आहे.
मंदिराच्या उजव्या बाजूने वरती गेल्यावर कॅन्टीन आहे, तिथे तुम्ही भोजन करू शकता. लहान मुलांना आणि वयस्कर लोकांना तिथे जाण्यासाठी गाडीची सोयसुद्धा आहे. तुम्ही त्याचाही आनंद घेऊ शकता आणि वरती जाऊ शकता. तुम्हीही इथे एकदा जरूर या, मन नक्की शांत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर ठिकाणी. बाय.